किंवा रिसेंटली अदानी कंपनीजवर, अदानी ग्रुपवर यू एसमध्ये केस फाईल झालेली आहे अदानी एनर्जीवर, की त्यांनी इंडियामध्ये करप्शन केलं. तर Adani Power ही जी कंपनी आहे, तर त्या कंपनीनी गव्हर्नमेंटकडून कॉन्ट्रॅक्ट्स घेण्यासाठी गव्हर्नमेंट ऑफिशियल्सला ब्राईब दिली आणि काही हजार करोड रुपयांची ती ब्राईब दिली असा दावा यू एसच्या कोर्टामध्ये आत्ता दाखल झालेला आहे.
हम्म.
तर हे सुद्धा एक्झाम्पल करप्शनचंच आहे. आता ते सिद्ध नाही झालं आहे अजून, केस चालू आहे आणि त्याच्यावर आता हिअरिंग होईल आणि कोर्टाचं जे काही जजमेंट असेल ते असेल. पण हे असे केसेस कॉर्पोरेट्समध्ये चालू राहतात. स्वतः इथे करप्शन केलं, बऱ्याच लोकांना माहिती नाही की इथे करप्शन केलं अदानी कंपनीनी, अदानी पॉवरनी, तर केस यू एसमध्ये का फाईल झाली?
हो, मला जस्ट हा प्रश्न आला की असं कसं?
हां, यू एसमध्ये का केस, त्यांना काय करायचंय? तर अदानी पॉवरनी पैसे रेज केले होते यू एसच्या इन्व्हेस्टर्सकडून. सो अदानी पॉवरनी यू एसच्या इन्व्हेस्टर्सला टार्गेट केलं, त्यांच्याकडून पैसे घेतले की आम्हाला इंडियामध्ये बिझनेस करायचा आहे.
पैसे रेज केले म्हणजे इक्विटी वगैरे असं काहीतरी देऊन.
हां, इक्विटी वगैरे इश्यू करून किंवा जे काय असेल, लोन घेऊन, बॉन्ड इश्यू करून, आणि मग त्यांनी ते पैसे इथे गव्हर्नमेंट ऑफिशियलला ब्राईब देण्यासाठी वापरले.
हम्म. हम्म. हो.
आणि तिथल्या इन्व्हेस्टरला हे सांगितलं नाही की आम्ही असा असा वापर केलाय, कारण हे इलिगल आहे. कारण इंडियामध्ये अँटी करप्शन लॉ पण आहे आणि अँटी ब्रायबरी लॉ पण आहे. सो जो लाच देतोय त्यालाही शिक्षा होईल आणि जो लाच घेतोय त्याला पण शिक्षा होणार आहे. सो मग युएसमध्ये केस केस फाईल झाली त्यांच्यावर की तुम्ही आमच्या इन्व्हेस्टरला फसवलं म्हणून. So again this is an allegation of corruption.
हम्म.
So corruption is rampant in corporates. बाहेर पडलं तर आपल्याला कळतं, नाही पडलं तर we have no way of knowing.
नाहीतर ते फक्त आपल्याला गव्हर्नमेंटमध्ये होतं, गव्हर्नमेंटमध्ये होतं एवढंच कळतं.
<coughs> Private सेक्टरमध्ये सुद्धा होतं.
बरोबर.